दिनांक अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी जे निसर्ग हॉटेल आहे बिहुरी रोडला त्या ठिकाणी हॉटेलमध्ये जे आरोपी आहेत तर त्यांनी दोराडा टाकला होता हॉटेलचे मालक जे होते वांडीकर आणि कटके यांना मारहाण केली होती मारहाणीमध्ये त्यांचे जे पाय फ्रॅक्चर झालेले आहेत आणि त्यांना गंभीर जपणा झालेले आहेत आरोपींनी मारहाणी करून आतमध्ये कॅच लुटली होती त्याच्यावरून आपण सासवड पोलीस ठाणे ते आप गुन्हा दाखल केलेला के आहे गुन्हा दाखल केल्यानंतर आपण जे आरोपी आहेत त्यांना निष्पन्न केलं दोन आरोपीची जी, जी नाव आहेत ते आपल्याकडे आले होते पहिल्यांदा साखरमध्ये आरोपींना आपण निष्पन्न करून त्या गुन्ह्यामध्ये टोटल आपण सात आरोपी ताब्यात घेतले होते त्यातले जे दोन विधी संघाचे बालक होते त्यांना कोर्टामध्ये आपण हजर केलेला आहे पाच जे आरोपी आहेत तर त्यांना अटक करण्यात आलेली आहे आरोपींना दिनांक तेवीस दोन हजार पंचवीस तेवीस दोन एक दोन हजार पंचवीस पर्यंत पोलीस कस्टडी देण्यात आलेली आहे आरोपीकडनं आरोपी जे मुद्देमाल आहे आरोपीने जे काही वापरलेली वाहने असतील लाकडी दांडके असतील तर ते जप्त करण्याचं काम चालू आहे तपास हा आपला योग्य दिशेने चालू आहे आणि इथून जरी आपल्या भविष्य भविष्यकाळामध्ये अशा प्रकारचे काही गुन्हे आरोबिनी केले असतील तर आपण जनतेला आवाहन केलेले तुम्ही इथे येऊन त्यांच्या विरोधामध्ये तक्रार आधी कुठले दाखल आरोपींवर साधारणपणे चोरीचे आणि मारामारीचे आरोपी पकडले आरोपी जे आहेत ते पाच जे आरोपी आहेत तर ते आपण एल टीम जे लातूरच्या आहे त्यांच्यामध्ये आपण लातूरला पकडले बाकीचे दोन जे आरोपी आहेत तर ते आपण आपल्या भिवरे परिसरातून अटक केलेले आहेत आणि तपास चालू आरोपींवरती जे गुन्हे ते म्हणजे त्यांचं अगोदरचे जे गुन्हे आहेत त्यांचं स्वरूप कसं आहे गंभीर आहे कशा सराईत गुन्हेगार आहे ती कि नेमके कशा पद्धतीचे मोडे सापडले जुने गुन्हे आहेत ते साधारण चोरीचे गुन्हे आहेत आणि मारामारी जे गर्दी मारामारीचे गुन्हे आहेत आता त्याच्यामध्ये कोर्टामध्ये त्यांच्यावर चार्जशीट दाखल केलेली आहेत जे जुने आय होते ते ह्या गुन्ह्याचा आपण आता तपास करतोय दोषारोपत्र लवकरात लवकर जातो आज आपण काय केलंय त्या आरोपीला त्यांचं चालत आले होते डिवाईस ऑफिस पासून इथपर्यंत आज चालत आणले होते म्हणजे आमचं सरकारी वाहन आहे तर ते बंद पडलेलं तर आम्ही आम्ही घेऊन गेलो होतो त्यांना सरकारी वाहन बंद पडलेलं होतं तर त्याच्यामुळं आम्ही त्यांना या ठिकाणी आलो सर्व आरोपी गावातले आहे ते मुख्यतः सासवड आणि बिहुरी गावामध्ये राहणार आहे असं आणि नांदेड आणि लातूर त्या ठिकाणचे नाही तर हे आरोपी पसर झालेले म्हणजे गुन्हा दाखल केल्यानंतर फरार झाले होते आपल्या एरिया तर आपण ते तांत्रिक तपास करून आणि हि जी लातूरची सी बीची टीम आहे तर त्याच्या मदतीने आपण पकडलेली आहे त्यांना धन्यवाद